चला आपण तेल गरम करून त्याच्यामध्ये कढईमध्ये मोहरी टाकून घेऊ. नंतर कांदा, हिरवी मिरचीमध्ये मी जिरं, लसण अशी पेस्ट केली आणि ती तेलामध्ये आता परतून घेऊ. परत नंतर टमाटर टाकू. एकदम हे जिन्नस चांगले भाजून घेऊ. थोडं चवीनुसार मीठ टाकलं. आता बारीक भाजून घेऊ आणि पाणी टाकलं. आता बघा, आता उकळी येईन या भाजीला. उकळी आल्यानंतर ही कणीची भाजी आपण त्यात या भाजीमध्ये हाटून घेऊ. बघा आता थोडी थोडी हाताने हरभऱ्याची कणीची भाजी थोडी थोडी फेटून घेऊ. अशी एकदम एकसारखी आणि हळूवार, कारण की अंगावर उडणार नाही. गॅस कमी करून घ्यायचा. तिला घट्टसरपणा येतो. आणि आपण चार पाच मिनिट झाकण ठेवून घेतलं होतं. आता झाकण काढलं, असे बुडबुडे येतात. आपली भाजी शिजायला लागली. बघा घट्टसरपणा आला तिला. आता परत झाकून ठेवतो. झाली आता आपली भाजी तयार. आता गरम गरम खायची.